तुमच्या कपाटात अशी पाच प्रकारचे कपडे आहेत का? जर नसतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी तुमच्या कपाटात कुठले कपडे असायला हवे जे घालून तुम्ही दररोज सुंदर दिसू शकता, हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे जरासुद्धा स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दररोज सुंदर दिसण्यासाठी कशा प्रकारचे कपडे तुमच्या कपाटात असायला हवी हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांना दररोज सुंदर दिसायला तर आवडतं, पण हे कसं शक्य आहे असं प्रत्येकाला वाटेल, कारण त्यासाठी गृहिणींकडे तेवढा वेळ नसतो. दररोज सुंदर दिसण्यासाठी किंवा टापटीप नीटनाटकं दिसण्यासाठी त्याला तेवढा वेळ द्यावा लागतो आणि तोच वेळ गृहिणींकडे खूप कमी असतो. म्हणजे बाकीच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तिला स्वतःसाठी अजिबात टाइम मिळत नाही. आणि छान दिसण्यासाठी तर व्यवस्थित कपडे घालणं, नीटनाटके कपडे घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे सगळं करूनच तर आपण सुंदर दिसू. म्हणून या सर्व गोष्टी होऊ नये यासाठी मी काही पाच प्रकारचे कपडे घेऊन आलेले आहेत. हे तुमच्या कपाटामध्ये शंभर टक्के असायलाच हवे. तर ते कोणते आहेत ते मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. हे कपडे वापरून तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये दररोज तुम्ही सुंदर दिसू शकता. तर चला, हे पाच प्रकारचे कपडे कुठले आहेत तर जराही वेळ न घालवता चला आपल्या आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे नंबर एक जी गोष्ट तुमच्या कपाटामध्ये असायला हवी किंवा ज्या प्रकारचे कपडे असायला हवेत ते म्हणजे तुमच्या कम्फर्ट झोननुसार किंवा तुमचा कम्फर्टेबल कुठल्या कपड्यांमध्ये आहे तो आपण पाहायचा आहे आणि आपल्या कम्फर्टनुसार कपडे निवडायचे आहेत. म्हणजे एकदम टाईट होणारे किंवा एकदम हेवी असणारे, त्याला टिकली असणारे, त्याला वर्क असणारे किंवा जाडशे कपडे आपल्या कपाटात शक्यतो कमीत कमी असायला हवे. ते तसे कपडे शक्यतो टाळाच. तुम्ही जेव्हा कधी नवीन खरेदी करणार असाल तर आपल्या कम्फर्टनुसार कपडे आपल्या आपल्याला घ्यायचे आहेत. कधी कधी कसं होतं की आपल्याला एखाद्याच कार्यक्रमासाठी आपल्याला शॉपिंग करायची असते आणि फक्त त्याच कार्यक्रमाचा विचार करून आपण खरेदी करतो. म्हणजे एखादं लग्न असू द्या, एखादा बारसं असू द्या, म्हणजे कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्या क कार्यक्रमाच्या नुसार आपण कपडे घेतो. पण ते ठराविक वेळेपुरतेच घातले जातात, तेवढ्या कार्यक्रमापुरतेच घातले जातात. नंतर ते कपडे अक्षरशः कपाटात कोंबून राहतात. म्हणजे ते त्या कपड्याला आपण कधीसुद्धा हात लावत नाही, ते कपडे अशा आवडीनं घातले जात नाही, कारण त्याच्यामुळे आपल्याला इरिटेट होतं त्या कपड्यांमुळे.
कुठे टोचणारे असतात, काही काही कपडे खूप फिटिंगमध्ये असतात. तर अशा कपड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा जे तुम्ही दररोज घालू शकता किंवा जे नेहमी नेहमी वापरले जाऊ शकतात असेच कपडे शक्यतो निवडायचे आहेत. आपला एकही रुपया खर्च जायला नको किंवा वाया जायला नको हे नेहमी महिलांनी काळजी घेतली पाहिजे. जर आपण खूप हेवी ड्रेस घेत असू किंवा खूप हेवी साड्या घेत असू तर त्या साड्यांसाठी, त्या ड्रेससाठी पैसा तर खूप खर्च होतो, पण ते कपडे जास्त वापरले सुद्धा जात नाही. ते फक्त येऊन कपाटाची भरती होते, म्हणजे कपाटात गर्दी वाढायला त्याची मदत होते. त्यामुळे असे कपडे शक्यतो टाळा. गरज असतील तरच घ्या आणि गरज नसताना असे कपडे बिलकुल तुम्ही घेऊ नका किंवा अशा कपड्यांमध्ये बिलकुल इन्व्हेस्टमेंट करू नका. तर हा झाला तुमच्या कम्फर्ट झोननुसार तुम्ही कपडे कसे निवडायला पाहिजे. आता आपण पाहणार आहोत नंबर दोन. तर आत्तापर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कपडे खरेदी करताना तुम्ही शक्यतो मटेरियल कसं आहे, कुठल्या टाईपमध्ये तो कपडा येतो, त्या कपड्यांना जास्त इस्त्री लागते का हे नक्की पाहायचं आहे. कारण गृहिणींना सकाळी सकाळी प्रत्येक वेळी इस्त्री करूनच कपडे घालता येईल असं बिलकुल नसतं, कारण तेवढा वेळ त्यांच्याकडे नसतो. म्हणजे जर तुम्ही जास्त कॉटनचे कपडे घेत असू किंवा सिल्कचे कपडे घेत असू, ह्या कपड्यांना दररोज म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा कधी तुम्ही असे कपडे घालाल त्यावेळी त्यांना इस्त्री करूनच घालावे लागतात आणि तेवढासा वेळ आपल्याकडे सकाळी सकाळी नसतो, कारण खूप गडबड असते, सर्व काही घरातलं काम मॅनेज करायचं असतं आणि त्याच्यात आपली स्वतःची सुद्धा तयारी करायची असते, तर एवढा वेळ मिळत नाही. त्या रेग्युलर यूजसाठी जर तुम्ही कपडे घेणार असाल तर ते शक्यतो कॉटनचे नसावेत आणि सिल्कचे सुद्धा नसावेत, जेणेकरून त्या कपड्यांना इस्त्री लागणार नाही आणि असेच काढले की असे लगेच आपल्याला घालता येतील असे कपडे निवडा. नंबर तीन, तर यामध्ये आपल्याला पाहायचं आहे आपण कशा रंगाचे कपडे निवडतो किंवा कशा रंगाचे कपडे आपण खरेदी करतो. बघा, एखादा कार्यक्रम असेल किंवा लग्न वगैरे असेल तर त्यामध्ये खूप डार्क रंगाचे, भडक रंगाचे कपडे आपण खरेदी करतो, पण ते तात्पुरते झाले, तेवढ्याच फंक्शनसाठी ते योग्य आहेत. एरवी जर आपण एवढ्या डार्क रंगाचे कपडे घालू तर ते अजिबात सुद्धा छान दिसत नाही आणि त्याच्यामध्ये आपण जरासुद्धा सुंदर दिसत नाही. तर त्यामुळे जर तुम्ही कपड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारच आहात तर शक्यतो तुम्ही लाईट रंगाचे कपडे असू द्या, लाईट रंगाचे कपडे घ्या. व्हाईट कलरचे टी शर्ट, साड्या पण असतात लाईट कलरमध्ये असतात, जेणेकरून त्या रेग्युलर यूजसाठी सुद्धा खूप छान दिसतील आणि फंक्शनसाठी सुद्धा त्या छान दिसतील. सिंपल सोबर असाव्यात शक्यतो. डार्क रंगाचे कपडे तेवढे दररोजच्या जीवनामध्ये वापरणं होत नाही, घालणं होत नाही आणि ते कपडे मग काय होतं, कपाटाला ओझं होऊन जातं, त्या कपड्यांचा साठा भरपूर होतो आणि घालायलाच आपल्याकडे काही नसतं.
एक वेळ तर अशीच होते की कपाट तर पूर्ण गच्च भरलेलं दिसतंय, पण मी घालू काय किंवा दररोज कुठले कपडे घालायचे हा खूप मोठा प्रश्न तयार होतो. त्यामुळे शक्यतो लाईट रंगाचेच कपडे तुम्ही खरेदी करताना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तर आपण आता पाहणार आहोत नंबर चार. काही काही मुलींची आवडच ती असते की जे ट्रेंडिंगला येणारे कपडे आहेत ते खरेदी करतात. मग ते काय होतं, ट्रेंडिंगचे कपडे तेवढ्यापुरते म्हणजे तात्पुरते चालणारे असतात, ते काही नेहमी किंवा वारंवार ते घातले जात नाही. एकदा त्या कपड्यांचा ट्रेंड निघून गेला की मग ते कपडे असेच पडून राहतात. मग त्या कपड्यांचं आपल्याला ओझं व्हायला लागतं. मग ते कपडे कोण घालेल किंवा कोणाला द्यायचा हा पण प्रश्न असतो, कारण आपण त्याच्यावरती खूप पैसे खर्च केलेले असतात. त्यामुळे जे काही ट्रेंडिंगचे कपडे असतात ते शक्यतो घेणं टाळायचंच, कारण तो ट्रेंड फक्त तेवढ्यापुरताच आलेला असतो. त्याऐवजी आपण जे रेग्युलर चालतात, जे रेग्युलर घालू शकतो किंवा कितीही ट्रेंड आले आणि गेले तरी अशा कपड्यांना काही फरकच पडणार नाही किंवा अशा कपड्यांवरती काही परिणामच होणार नाही, अशा शक्यतो कपडे निवडायचे. मग त्याच्यामध्ये टी शर्ट असू द्या, तुमच्या साड्या असू द्या किंवा तुमचे रेग्युलर यूजचे जे टॉप असतात तसे असू द्या. जर आपण त्या ट्रेंडमध्ये जर कपडे खरेदी करत असू तर तो ट्रेंड गेल्यानंतर ते कपडे फक्त व्यर्थ असतात. व्यर्थ आपला खर्च झाला, उगीच आपण घेतलं किंवा उगीच त्याच्यावरती खर्च केला असं वाटायला लागतं. त्यामुळे शक्यतो ट्रेंडिंगवाले कपडे घेणं टाळायलाच हवं. आणि ह्याच्यानंतर आपण पाहणार आहोत नंबर पाच. काही काही महिला असतात बघा, त्या म्हणजे एखाद्या मॉडेलची किंवा एखाद्या ॲक्ट्रेसची कॉपी करतात. म्हणजे तिला ते कपडे छान दिसत आहेत ना, मग ते आपल्याला सुद्धा छान दिसतील असं म्हणून काहीसं खरेदी केलेलं असतं. आणि असं नसतं, म्हणजे ती तिच्या जागेवर सुंदर दिसते आणि आपण आपल्या जागेवरती सुंदर दिसत असू, म्हणून शक्यतो कॉपी करणं टाळा. किंवा एखादीचं असतं तिला ती साडी छान दिसते किंवा माझ्या मैत्रिणीनं हे खरेदी केलंय मग मला सुद्धा तेच हवं, असं बऱ्याचशा जणींचं होतं. पण तसं न करता शक्यतो कॉपी जे असतात, कॉपी केलेले कपडे असतात किंवा तिला सुंदर दिसतंय म्हणून आपण खरेदी केलेला असू तर ते आपल्याला पण तसंच छान दिसेल असं काही नसतं. मग ते कपडे एक दोन वेळा तर घातले जातात, पण नंतर ते घातले जातील की नाही ह्याच्यामध्ये थोडी शंकाच असते. आणि तशा कपड्यांची सुद्धा खूप गर्दी होते आपल्या कपाटामध्ये की तिनं घेतलंय म्हणून मी घेतलं होतं, पण आता काय करावं, मला ते छानच दिसत नाहीये, किंवा आता हे कपडे मी कोणाला देऊ पण शकत नाही की त्याच्यामध्ये माझे पैसे पण खर्च झालेले आहेत, अशा काही गोष्टी असतात. त्यामुळे शक्यतो कोणाची कॉपी करणं टाळायचंच आहे आपल्याला. आपल्याला काय छान दिसतं किंवा आपण कशामध्ये कम्फर्टेबल आहोत, आपल्याला कुठला रंग छान दिसतो, हे सर्व गोष्टी पाहायच्या आहेत आणि नंतरनच कपडे खरेदी करायचे आहेत. जर तुम्ही आता इथून पुढे जर काही कपड्यांची शॉपिंग करणार असाल तर नक्की हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात घ्या. सगळं पहा की आपल्याला कुठलं छान दिसणार आहे, कुठला रंग आपल्यावरती खुलून दिसतो, उठून दिसतो, आणि ही आत्ता जे आपण कपडे खरेदी करणार आहोत ते आपण भविष्यात घालणार आहोत का, किंवा ते घालू का आपण, आपल्याला परत नंतर ते कपडे घालावेसे वाटतील का, हा सगळा विचार तुम्ही करा आणि नंतरच खरेदी करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि यावरच आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपले व्हिडिओ पाहत राहा. तर चला, बाय बाय.